मराठी माणसाची आन बान शान. जरांगे पाटलांनी मुंबईवर स्वारी करून गुलाल उधळला. गुलालाचा रंग उडण्याआधीच मराठी माणसाबरोबर खेळ खंडोबा झाल्याचे उघड झाले. मराठी माणसांच्या न्याय हक्कांसाठी स्वर्गीय बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली. आजही मराठी मुलखाला कवचकुंडलांची देणगी म्हणून शिवसेनेकडे पाहिले जाते. मग शिवसेना कितीही वेळा फुटली तरी मराठी माणसाने ठाकरेंच्या पारड्यात भरभरून टाकले. आता तर कोर्ट, निवडणूक आयोग, विधानसभा अध्यक्षांचा लवाद, लोकसभा अध्यक्षांचे कार्यालय ठाकरेंच्या विरोधात जाऊन मिंधे गटाला फॉर झाले. अशा वेळी मराठी माणूस शिवसेना ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला, यात कोणतीही शंका नाही. शिवसेनासुद्धा मराठी माणसांच्या अंगावर चाल करून येणाऱ्यांना नाणीचे दूध आठवायला भाग पाडणार, हे सांगण्यासाठी चौकात बसणाऱ्या पोपटवाल्यांची गरज पडणार नाही. जेव्हा जेव्हा मराठ्यांवर वेळ आली, ठाकरेंनी आगीत हात घातला आणि तेव्हा तेव्हा शिवसेनेवर हातोडा मारण्याचा प्रयत्न झाला. मराठी माणूस ढाल बनून शिवसेनेचे थेट रक्षण करण्यासाठी मैदानात उतरला. अशा अवलादींना सळो की पळो करून सोडले. म्हणूनच शिवसेनेला मराठी माणसांची आन बान शान म्हटले जाते. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.